गवई साहेबावर झालेला हल्ला हा मनुवाद्यांनी केलेला हल्ला आहे.
न्यायालयीन प्रक्रियेमध्ये रजिस्ट्रारची भूमिका फार महत्वाची असते. रजिस्ट्रारनी स्वतः सुमोटो म्हणून फिर्याद देणं गरजेचं आहे, पण तशी काही त्यांनी फिर्याद दिलेली नाही.
मी गवईवर फेकला आहे, जवळच्या दुसऱ्या न्यायाधीशावर फेकला नाही.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूटफेकीचा जो प्रकार घडला त्याचे संपूर्ण देशभरामध्ये पडसाद उमटत आहेत. पुण्यातही या घटनेचा निषेध करण्यात आला. पाहूया काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
माननीय गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला किंवा जो अनुचित प्रकार झाला, तो प्रकार हा इथल्या भारतातल्या ज्या काही संस्था आहेत त्या संस्था हिंदुत्ववादी लोकांनी तयार केलेल्या आहेत. या देशामध्ये उच्च नीचता आहेच. गवई साहेब काय कुठल्या आरक्षणामधून तिथं सुप्रीम कोर्टात गेलेले नाही, पण असा माणूस स्वतःच्या कर्तृत्वानं, स्वतःच्या बुद्धिमत्तेवर जर या देशाचा सर्वोच्चपदी न्यायमूर्ती होतो, ही जलन इथल्या ब्राह्मणवादी लोकांच्या डोक्यामध्ये सारखी असते. आणि अशा पद्धतीनं पुढं जाणारा आपला माणूस, त्याला बदनाम कसं करायचं, त्याला नाउमेद कसं करायचं, ह्या गोष्टी इथं घडत आहेत. बघा तुम्ही, त्यांनी हे म्हणता हे फेकताना म्हणला मी गवईवर फेकला आहे, जवळच्या दुसऱ्या न्यायाधीशावर फेकला नाही. याचा अर्थ काय? तर याचा अर्थ निव्वळ जातीवाद आहे.
तर सर्वोच्च न्यायालयामध्ये एक सरन्यायाधीश आणि 34 असे इतर न्यायाधीश असतात आणि न्यायव्यवस्थेचं एक भारतीय संविधानाने त्यांना एक वेगळे अधिकार दिलेले आहेत, भयमुक्त न्यायदान करणं किंवा भयमुक्त टिप्पणी करणं. कालचा जो प्रकार आहे हा न्यायव्यवस्थेवर आणि एकूणच भारतीय संविधानावर झालेला हल्ला आहे असं मी या ठिकाणी मानतो. दुसरी गोष्ट की काल ज्या वकिलाने हा प्रकार केलेला आहे त्याला खऱ्या अर्थानं अटक करणं गरजेचं होतं, कारण त्याने न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना, कारण न्यायाधीश हे डाईसवर बसले होते आणि त्या बसल्यानंतर त्यांच्यावर त्यांनी बूट फेकलेला आहे. असाच प्रकार एकदा सहज एक वकील याने कागद फिरकवला होता, तर त्याला शासकीय कामात अडथळा टाकण्याच्या गुन्ह्याखाली त्याला 3 महिन्याची कारावासाची शिक्षा दिली होती आणि त्याची सनद सुद्धा रद्द केली होती. पण जो काल प्रकार घडला तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि सरन्यायाधीशांनी त्याच्यावर काही प्रतिक्रिया दिली नाही, पण इतर जे 34 न्यायाधीश होते त्यांनी याच्यावर बोललं पाहिजे होतं, टिप्पणी दिलं पाहिजे होतं, कारण सर्वोच्च न्यायालयाची टिप्पणी सुद्धा ही राज्याच्या मार्गदर्शक तत्वामध्ये हे झालं, हे होतं, अंतर्भूत होतं. पण काल त्या गोष्टी घडलेल्या नाहीत. आणि काल बाईट देत असताना तो सदर व्यक्ती म्हणतो की मला ह्या गोष्टीचं अजिबात पश्चाताप नाही. म्हणजे इतकी त्याला हे आलेलं आहे की कायद्याचा धाक नाही असं मी या ठिकाणी मानतो. न्यायालयीन प्रक्रियेमध्ये रजिस्ट्रारची भूमिका फार महत्वाची असते. रजिस्ट्रारने स्वतः सुमोटो म्हणून फिर्याद देणं गरजेचं आहे, पण तशी काही त्यांनी फिर्याद दिलेली नाही.
वकील संघटना काय करणार आहे?
या संदर्भात आम्ही आता आंदोलन केलेलं आहे आणि उद्या पुन्हा बार असोसिएशनला आम्ही पत्र पाठवणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील संघटना आणि पिंपरी चिंचवड बार असोसिएशनच्या माध्यमातून.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई साहेबावर झालेला हल्ला हा मनुवाद्यांनी केलेला हल्ला आहे. हे माती फिरवून नसून ह्याच्या पाठीमागं फार मोठं षडयंत्र आहे. हे एक व्यक्ती एवढं मोठं धाडस करू शकत नाही. याच्या पाठीमागं कोण शक्ती आहेत त्याचा शोध CID मार्फत घेऊन त्या घटनेवर, त्या व्यक्तीवर, त्या संबंधित जे षडयंत्र रचणारे जे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.